या देशाचं नेतृत्व कुणाकडं असावं ही ठरवणारी येणारी 7 तारखेची निवडणूक. आलेले आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब, आपल्या विभागाचे खासदार आणि आता लोकसभेचे उमेदवार खासदार धैर्यशील दादा, सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन सन्माननीय माधवरावजी घाटगे साहेब, आपल्या विभागाच्या माजी ज्यांची ह्या देशाच्या राज्यघटनेवर सही आहे असे आपल्या तालुक्याचे थोर सुपुत्र स्वातंत्र्य सेनानी देशभक्त पद्मश्री डॉक्टर रत्नाप्पांच्या कन्या आणि पंचगंगा सहकारी साखर कारखान्याच्या अध्यक्षा आदरणीय रजनीताई मगदूम, सर्वच मंचकावरील सन्माननीय कवाडे साहेब, शिरोळ नगरीचे पहिले लोकनियुक्त नगराध्यक्ष सन्माननीय अमरसिंह पाटील, आपल्या नगरीचे माजी नगराध्यक्ष सन्माननीय संजय पाटील यड्रावकर, मंचकावरील सर्वच प्रमुख कार्यकर्ते, काल एका दिवसाच्या अवधीमध्ये एवढ्या प्रचंड संख्येनं आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांचं मनोगत आणि एकनाथजी शिंदे साहेबांचे विचार ऐकण्यासाठी आपण उपस्थित राहिलेले सर्व या परिसरातील बंधू भगिनी, वडीलधारी मंडळी, तरुण मित्र, पत्रकार मित्र, 7 तारखेला लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुका होत आहेत आणि खऱ्या अर्थानं आजपर्यंत आपण सगळ्या लोकसभेच्या निवडणुका बघितल्या, विधानसभेच्या निवडणुका बघितल्या. ह्या विचारावर आधारित निवडणुका आणि आपण पूर्वी केलेल्या कामाची माहिती आणि भविष्यातील आपल्या कामाचा वेध सांगून मतं मागण्याची परंपरा ह्या शिरोळ तालुक्यामध्ये होती. पण अलीकडच्या काळामध्ये ज्या वेळा विकासाच्या कामाबद्दल सांगायला आपल्याकडे काय नसतं त्यावेळा जाती जातीचा आधार घेण्याचा प्रयत्न काही लोक जाणीवपूर्वक ह्या तालुक्यामध्ये करण्याचा प्रयत्न करतायत. पण शिरोळ तालुक्यातली जनता ही सुज्ञ जनता आहे. प्रत्येक गोष्टीचा अभ्यास करून प्रत्येक मत आणि मत विचारपूर्वक देणारी ही जनता आहे. त्यामुळं येणाऱ्या 7 तारखेला धैर्यशील मानेंच्या समोरचं जे धनुष्यबाण आहे त्याच्या समोरचं बटन दाबून या शहरामध्येच नव्हे तर तालुक्यामध्ये निश्चितपणे आम्ही वरचढ राहू, एवढंच आपल्याला आदरणीय मुख्यमंत्री महोदय मी या ठिकाणी सांगतो.